या बैठकीला कोणतेही आमदार अपेक्षित नव्हते. तुम्हाला तुम्हाला माहिती कमी मिळते, ते त्यांच्यावर माझ्या खूप बैठका होतात.
कारण नाही,
सोलापूरच्या बालाजी सरोवरमध्ये भाजप मंडल अध्यक्षांची बैठक पार पडली. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची उपस्थिती होती. या बैठकीला आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांनी दांडी मारल्याबद्दल प्रश्न विचारला, तेव्हा गोरे यांनी काय उत्तर दिलं बघा.
खरं तर आज पक्षाची भाऊ भाऊ खरं तर आज पक्षाची बैठक होती, मात्र दोन्ही देशमुख जे आहेत ते या बैठकीला आले.
आपल्या मला ऐका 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 मी आज फक्त मंडल अध्यक्षांची बैठक घेतलेली आहे.
वारंवार
या बैठकीला कोणतेही आमदार अपेक्षित नव्हते. जे आमदार माझ्यासोबत आहेत ते आम्ही मिळून एका कार्यक्रमाला चाललेलो आहोत. त्या कार्यक्रमासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत. देवेंद्र कोटेजींच्या मतदारसंघामध्ये कार्यक्रम आहेत. आणि तुम्हाला सांगतो पहिला की सन्माननीय विजय मालकांच्या मतदारसंघातले, सन्माननीय बापूंच्या मतदारसंघातले सगळे मंडल अध्यक्ष बैठकीला उपस्थित होते आणि ज्या सूचना मंडल अध्यक्षांना दिलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीचं मंडल अध्यक्षाकडून काम अपेक्षित आहे या संदर्भात आमची चर्चा झालेली आहे.
पण हो, आमदार अपेक्षित होते की नाही बैठकीला तुम्हाला?
बैठकीला बिलकुल आज मंडल अध्यक्षांची बैठक होती. या बैठकीला कोणत्याही आमदाराचं आमदार अपेक्षित नव्हते.
नाही, सतत आपल्या बैठकीला ते दोन्ही आमदार गैरहजर राहतात. सचिन दादा कल्याणशेट्टी आणि देवेंद्र फडणवीस, देवेंद्र कोठे यांची प्रकर्षाने म्हणजे उपस्थिती आहे.
तुम्हाला तुम्हाला माहिती कमी मिळते, तुमचं इंटेलिजन्स कमी पडतंय.
कारण काय? नाही, नाही.
ते त्यांच्यावर माझ्या खूप बैठका होतात आणि आम्ही खूप कोऑर्डिनेशन मध्ये आहोत. बिलकुल चिंता करू नका, फक्त तुमचं इंटेलिजन्स वाढवण्याची आवश्यकता आहे.